शाहूवाडी तालुक्यात MIDCची उभारणी करण्यासाठी तालुक्यातील जनतेला एकत्रित करून जनतेचं मत घेण्याची गरज आहे, असं मत भाजपचे प्रदेशाध्यक्ष कार्यकारी सदस्य आबासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं. शाहूवाडी तालुक्यात MIDC उभारणीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न केले जात आहेत. तालुक्यातील MIDCचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गेल्या 2 वर्षांपासून आमदार आणि खासदार यांचे प्रयत्न चालू आहेत. MIDCसाठी शाहूवाडी पन्हाळ्याच्या हद्दीत डोणोली आवळी इथं MIDC उभारणीसाठी जागेची पाहणी करून तत्वतः मंजुरी घेण्यात आली होती. आवळी गावातील ग्रामस्थांनी जागा देण्यास विरोध केल्यानं हा प्रश्न मागं पडला होता. गेल्या 2 दिवसांपासून आमदार विनय कोरे, खासदार धैर्यशील माने यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन तालुक्यातील सावे बजावाडी इथं MIDCसाठी प्रस्ताव ठेवून चर्चा केली आहे. त्याप्रमाणे उदय सामंत यांनी संबंधित अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष पाहणी करून उपलब्ध जागेचा प्रस्ताव सादर करण्याचा आदेश दिला असला तरी तालुक्यात MIDCची स्वप्न साकार करायचं असल्यास शाहूवाडी तालुक्यातील जनतेचं मत जाणून घेण्याची गरज असल्याचं मत भाजप नेते आबासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं.
आपल्या MIDCचा प्रश्न प्रलंबित पडलेला आहे आणि आत्ताच्या माध्यमातून पन्हाळ्याने तिथं ते आवळीलाही केलं होतं. शाहूवाडी तालुक्याच्या बाबतीत काय भूमिका?
नाही, आपण जो MIDCचा प्रश्न जो विचारला त्या MIDCच्या संदर्भामध्ये मी परवा पेपरला 2 नोटिंग बघितले होते की शाहूवाडी तालुक्यामध्ये शित्तूर, आंबार्डे, करंजोशी आणि जुळेवाडी असं काहीतरी एक आर्टिकल आला होता आणि त्या आर्टिकल वाचल्यानंतर शाहूवाडीत काहीतरी MIDC होते असं मी पेपरला वाचलेलं आहे. परंतु या संदर्भात मला आता पूर्ण माहिती घ्यावी लागेल. परंतु मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला एकच गोष्ट सांगतो की शाहूवाडी तालुक्याला जर MIDC पाहिजे असेल तर सगळ्यात पहिलं शाहूवाडी तालुक्यातील लोकांची मानसिकता काय आहे, लोकांची सगळी संकल्पना काय आहे, लोकांचं पण म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे ना. ज्या ठिकाणी MIDC आपण देणार आहात की ती MIDCचा फायदा काय होणार आहे, तोटा काय होणार आहे. कारण अशा MIDC आज पुणे जिल्ह्यात पण आल्या की ज्या पद्धतीने चाकण MIDC झाली, भोसरी MIDC झाली, त्याच पद्धतीनं तळेगाव झालं, खेड शिवापूर झालं, या सगळ्या MIDCमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, परंतु त्या शेतकऱ्यांना पुन्हा काही लाभ त्या ठिकाणी झाला नाही. त्या सगळ्या जमिनी ॲक्वायर करून कंपनीवाल्यांनी घेतल्या, त्या जमिनीत पुन्हा शेतकऱ्याला पाय ठेवायला सुद्धा जागा दिलेली नाही. कुठल्याही शेतकऱ्याचा मुलगा त्या कंपनीत कामाला लागला नाही. किंवा जे आज सांगितलं जातं की इथं MIDC आल्यानंतर आपल्या लोकांना फायदा होईल, नोकऱ्या मिळतील, परंतु हा प्रश्न जर तुम्ही पाहिला पुण्यासारख्या ठिकाणी तर स्थानिक लेवलच्या भूमिपुत्रांना मात्र त्याच्यावर 100% अन्याय झाला की ज्याची जमीन होती त्या जमीन मालकाला त्या कंपनीसमोर साधी वॅचमनची सुद्धा नोकरी मिळत नाही. ही परिस्थिती पुण्याची आहे. तर आपल्याकडे MIDC आणायची असेल तर शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्याच्या पूर्वी शेतकऱ्यांशी पण चर्चा करायला हवी. शेतकऱ्यांचं म्हणणं काय ते चर्चा करायला पाहिजे की शेतकऱ्यांची जी मुलं आहेत पुन्हा मुंबईत काम करतायत, की बाप इकडं शेतात काम करतोय, मुलगा मुंबईत काम करतो, त्यांचा तर विचार घ्या ना की आम्हाला काय पाहिजे, शेतकऱ्यांना काय पाहिजे, ह्याची चर्चा मात्र शाहूवाडीकरांच्या मध्ये झाली पाहिजे.
समाजाची चर्चा झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर की आज गायरान आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, ज्या गायरान मोकळी पडले त्या गायरानावरती MIDC घ्या. शाहूवाडी तालुक्यातला शेतकरी हा अल्पभूधारक शेतकरी आहे. आज आमच्या अर्ध्या जमिनी हवेमध्ये गेल्या, राहिलेल्या जमिनी तुम्ही जर MIDCमध्ये घालवणार असाल तर मग परत आमच्या लोकांच्याकडे जमिनी शिल्लक राहतील का, हा देखील एक प्रश्न आमच्यासमोर आहे.